आता म्हणलं तिथं गोष्टी असतात ना.
काडीसारखा हलतोय एखादा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे भगवान बाबा कॉलेजमध्ये. इथे मध्ये एक साप निघाला आहे. कुठे गेला? हल्ला काय? हो, वर आलाय.
हा हा, तिकडे गेला.
हे बघू शकता मित्रांनो, इथे एक बिनविषारी bronzeback treesnake शेलाटी साप आहे. घ्या सर. धामण नाही, शेलाटी.
अरे बापरे, बाईट करायला.
बघू शकता मित्रांनो. हो, चावतात ना सगळे साप, सगळ्यात चावतात.
इथं पाय पडत होता माझा, इथं होता.
झाडावर राहणारा साप, bronzeback treesnake, स्थानिक
म्हणजे इथं धरला का धरला? इथं
हो ना, पाय पाय पडत होता ना माझा, पाय पडत होता इथं.
भाषेमध्ये शेलाटी म्हणतात.
अरे बापरे,
दुसरं मराठी नाव जे आहे ह्या सापाचं ते आहे ruka साप,
असं आहे का?
जो एक बिनविषारी साप आहे. अगदी सडपातळ शरीर, जे त्याला झाडावर
कुलकर्णी साहेब,
बाहेर
मोरपंखी कलर आहे,
कुलकर्णी
सर, बाहेर.
तो मोरपंखी कलर उठून दिसतो.
साहेब इकडे बाहेर घ्या आणि मुलांना दाखवा. चला खाली यायचं खाली.
अवेअरनेस करा मुलांना.
बंटीचा फोन आला होता, थोडा पोच झाला होता.
पाहत बिनविषारी आता असं एवढा मोकळा धरला म्हणजे तुम्ही.
हो,
द्या थोडी माहिती देऊन टाका.
हा,
बिनविषारी.
आता तुम्हाला एखाद्या वेळेस असं केलं नाही का त्यांना काही तो
चावला ना,
बाईट केला ना, हो ना.
चावला का?
दोनदा चावला.
तुम्हाला काही इंजेक्शन गोळी काही घ्यायचं काम ना?
बिनविषारी म्हणजे बिनविषारी.
बिनविषारी.
हा हा हा
बिनविषारी असल्यावर त्याला काही हे घ्यायची गरज नाही. बिनविषारी असल्यामुळं काही त्याला अँटीव्हेनम वगैरे घ्यायची गरज नाही.
हा घ्यायचं काम नाही काही.
बिनविषारी म्हणजे पूर्ण 100% बिनविषारी.
असं आहे का? आता कोणत्या जातीचं म्हणायचं याला?
शेलाटी.
शेलाटी म्हणायचं.
शेलाटी आपल्या स्थानिक भाषेत, त्याचं तसं मराठी नाव आहे ruka साप,
झाडावर.
ruka.
ruka, आणि इंग्लिश नाव bronzeback treesnake.
हा
झाडावर, भिंतीवर, कपारीमध्ये अशा ठिकाणी राहणारा साप.
असं आहे.
उगल्यावर हे बघा कसा मस्त मोरपंखी कलर दिसतो बघा.
कलर कलर हा चेंज व्हायला. Yes yes.
अंगावर डार्क चॉकलेटी कलरचा एक पट्टा, पोटाकडचा भाग जो आहे तो पिवळसर पांढरा. जीभ जी आहे ती सुद्धा थोडीशी ब्लू कलरची असते.
बरोबर धर ना. उमेश धरतो का?
हो, ते सोबत राहते.
तू मित्र आहे का?
आम्ही ऍक्च्युली बसलो होतो जागेत सर ते मग फोन आला म्हणून.
असं आहे का?
आपल्याला सगळ्यांनाच सापांचे मित्र व्हायचं आहे, फक्त एक आणि दोन होऊन चालणार नाही.
असं आहे.
मित्र व्हायचं इन the sense तुम्हाला साप पकडायचे नाहीये, हाताळायचे नाहीये, फक्त आहे तिथेच राहू द्यायचे, मारायचं नाही, मारून त्याचा शत्रू व्हायचा नाही.
हा,
कारण जी अन्न साखळी आहे त्याच्यातला हा एक महत्त्वाचा घटक आहे हा साप.
घटक आहे.
म्हणजे आता ह्या सापाचं मुख्य खाद्य उंदीर वगैरे नाहीये, पण जे पाली सरडे हे जे आहे ह्या सापाचं हे मुख्य खाद्य आहे.
हा.
छोटे छोटे पक्षी पण, पण मेजरली जे आहे ते सरीसृप, जे पाली आणि सरडे जे आहे हे त्याचं मुख्य खाद्य आहे. द्यायच्या सोडून इकडे झाडावर
तो आता सरोवराकडे जाऊ दे आता.
सर्वांकडे जाऊ द्यायचं.
नाही, इथं नको जाऊ, बसते.
मुलं घाबरून.
मुलं मुलं मुली असतात.
म्हणजे असं झाडावर उभा राहिला तर अक्षरशः असं फांदीसारखं हलतो, म्हणजे तुम्हाला झाडावर असल्यानंतर ओळखू सुद्धा येणार नाही.
ओळखू येणार नाही.
कुठल्या वर्गाला? हा, कुठून बोलतो?
अतिशय सुंदर असलेला bronzeback treesnake, ruka साप,
ते कसं करूनच नाही राहिला काही खेळायला लागला.
ते हे का? हॅलो, 500 रुपये.
काडीसारखा हलतोय एखादा.
ओरिजिनल 12वी.
हो हो, हो, असं चाक करते बोलते ते शेपूट तोंडात धरते चाकासारखं.
काय ते सगळे ती काय ते गैरसमज आहेत, अंधश्रद्धा म्हणता येईल की तोंडात शेपूट धरून चाकासारखं पळतं, असं नसतं.
हा, असं चाकासारखं.
कारण त्याचे जे स्केल्स आहेत त्याच्यामुळे त्याला चालता येतं.
झेरॉक्स,
हा
तसं जर गोल जर त्यांनी पकडलं तर त्याला पळताच येणार नाही.
10वीच्या मार्कशीटची झेरॉक्स, जातीच्या दाखल्याचे झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, दोन फोटो.
ठीक आहे, शेजारीच अभयारण्य आहे, सोडून देऊया.
हा हा. चला, धन्यवाद तुम्हाला.
वा, धन्यवाद तुमचे.
आता म्हणलं कुठं बसले असतात ना.
काय शेताचं
हे आहेत प्राध्यापक गीते, ज्यांनी फोन केला होता.
काय असं माळवं बिळवं नाही का रे? काही माळवं नाही, काही झाडं नाही, काही नाही, नेट नाही, काही त्या गांजऱ्याच्या ना सारख्या नाही करत का काही?
म्हणजे आत रूममध्ये जातानाच त्यांना अचानक दिसला.
गांजरे सक्सेस आहे ना रे?
अशीच थोडीशी आता भीती जी आहे ती कमी झाली पाहिजे.
हा,
हो ना, हो ना.
साप मारायचे नाही पोरांनो, हां लक्षात राहू दे.
नाही.
पुढे तुम्ही शेतकऱ्याच्या घरातले आहेत ना सगळे,
सारे शेतकऱ्याच्याच मुलाचे असतात.
शेतकऱ्यांचा खरा मित्र असतो साप. फक्त शेतात जाताना काळजी घ्यायची, पायात बुटं घालून जायचे, अंधारात जाताना हातात टॉर्च घेऊन जायची, जेणेकरून समोर जर काही असेल तर ते आपल्याला दिसलं पाहिजे. कारण साप कधी चावतो, त्याच्या अंगावर जर पाय पडला तर.
नाही, तो तो आपल्याला घाबरून पळत होता.
हा नाही, तो तर पळतोच.
मला बघून ते मला तिकडे पळून गेलं घाबरून कोपऱ्यात.
फक्त नागच असा आहे जो बरेचदा माणसाला, म्हणजे माणूस काय त्याच्या समोर काही मुवमेंट झाली तर फणा काढून उभा राहतो. बाकीचे सगळे साप जे आहेत
मला वाटतं दबा धरून बसते का?
दबा धरून नाही म्हणता येणार त्याला, <laughs> हा फणा काढून उभा राहतो.
नाही, असा असा जो असतो तो. हा.
प्रतिकाराला तयार होतो.
चला, धन्यवाद. त्याचा पकडलेला आपण शेलाटी, bronzeback treesnake, ruka साप, त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे जंगलात सोडण्यासाठी आलेलो. बघून घ्या एकदा जरा नीट. अंगावर डार्क चॉकलेटी कलरचा एक पट्टा, तोंडाकडचा जो भाग आहे तिथं थोडीशी पिवळसर आणि चॉकलेटी कलरची डिझाईन, पोटाकडचा भाग जो आहे तो पिवळसर पांढरा.
झाडावर, भिंतीवर, भिंतीच्या कपारीमध्ये राहणारा साप. मुख्य खाद्य पाल, सरडे, कधी कधी छोटे छोटे पक्षी पण. पोटाकडचा जो भाग आहे त्याचे स्केल्सही एकदम सुंदर असतात. चिडल्यानंतर फुगतो आणि मोरपंखी कलर जो आहे तो उठून दिसायला लागतो. आता शांत असल्यामुळे तो दिसत नाही आहे. अतिशय बारीक आणि शिडशिडीत असणारा साप, ज्यामुळे त्याला झाडावर, भिंतीवर वगैरे चढायला एकदम सोपं जातं. झाडावर असल्यावर ओळखूसुद्धा येत नाही. कॅमॅफ्लॉज जे आहे ते अतिशय सुंदर आहे ह्या सापाचं. बघा किती स्पीडमध्ये सरासर वरती चढतोय तो. ठीक आहे मित्रांनो, दिलं ह्या सापाला सोडून त्याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.